घरकुल योजनेचा लाभ मिळालेल्या व बांधकाम करणाऱ्या लाभार्थ्यांना शासनाच्या आदेशानुसार 5 ब्रास वाळू वाहतुकीसाठी विशेष पासेसचे घरपोच वाटप करण्यास तहसीलदार महेंद्र माळी यांच्या हस्ते नुकतीच सुरुवात झाली. शासन निर्णयाच्या तात्काळ व प्रभावी अंमलबजावणीमुळे लाभार्थ्यांमधून समाधान व्यक्त करण्यात आले. 30 एप्रिलचा शासन निर्णय आणि वाळू निर्गती धोरण 2025 नुसार घरकुल लाभार्थींना वाळू उपलब्ध करून देण्याबाबत निर्देश देण्यात आले असून त्यात वाळूच्या स्थानिक वापरासाठी व अन्य प्रयोजनांसाठी काही तरतुदी निश्चित करून दिल्या आहेत. 5 गावांमध्ये करवंद 184 लाभार्थी, मांडळ 81 लाभार्थी, उपरपिंड 64 लाभार्थी, खामखेडा प्रथा 73 लाभार्थी व लोंढरे 260 लाभार्थी असे एकूण 662 लाभार्थ्यांचा समावेश असल्याचं माळी यांनी सांगितलंय.